पुणे बुद्रुक, साला सिद्धनाथ प्रसन्न कैलासवासी हनुमंतराव तुकाराम अवताडे, देवाराजा फॅन्स क्लब फळवणी.
सुटला.
7ला दहिवडी.
44 सुटला या मैदानातला आणि 44 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी बघतो, कपिलकरांच्या बाजूची गाडी, निखिल ड्रायव्हर वाटेगावचा.
गाड्या क्रमांक 44चा निकाल आहे. 44चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कैलासवासी हनुमंतराव तुकाराम अवताडे, देवाराजा फॅन्स क्लब फळवणी ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
वळवा 45 वळवा, गाड्या सोडा गेले. या चला सगळे मागे या. होय, मधनं पळणार माग. 45 वळला या मैदानातला. रिया जयेश पाटील सोनारपाडा, शिवा जोकर फॅन्स क्लब बिदाल, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांच्याकडून या ठिकाणी दिलीप ड्रायव्हरला 500 रुपये.